रोहित पवार यांना ईडीचे समन्स आलेले आहे आणि बुधवारी त्यांची चौकशी केली जाणार आहे. काय सांगाल?
रोहितदादा पवारांना ईडीचं समन्स येणं हे अपेक्षित होतं. बारामती ॲग्रोवर ज्या दिवशी रेड पडली त्या दिवशी हे राजकीय हेतूने केलेलं षडयंत्र हे लक्षात आलं. विरोधकांना नामोहरण करणं, ऐन निवडणुकीच्या कालखंडामध्ये विरोधकांनी सरकारला विरोध न करणं यासाठी परवाच्या दिवशी राजन साळवींच्या घरावर अँटी करप्शनची रेड झाली. आता रोहित पवारांच्या घरावर त्यांना नोटीस देण्यात आली. आणि मला वाटतं की भाजप आपल्या कालखंडामध्ये अधिकाधिक ईडीचा, इन्कम टॅक्सचा, अँटी करप्शनचा वगैरे हा वापर करून एक वातावरण निर्मिती तयार करतं एक दहशतीचं. म्हणजे तुम्ही आमच्या विरुद्ध बोललात की तुमच्या विरुद्ध हे शस्त्र आम्ही उगारू शकतो, ही जाणीव ते कर करून देण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे.
किशोर पेडणेकरांना रोहित पवार यांना ईडीचे समन्स आलेले आहे आणि बुधवारी त्यांची चौकशी केली जाणार आहे. काय सांगाल?
रोहितदादा पवारांना ईडीचं समन्स येणं हे अपेक्षित होतं. बारामती ॲग्रोवर ज्या दिवशी रेड पडली त्या दिवशी हे राजकीय हेतूने केलेलं षडयंत्र हे लक्षात आलं. विरोधकांना नामोहरण करणं, ऐन निवडणुकीच्या कालखंडामध्ये विरोधकांनी सरकारला विरोध न करणं यासाठी परवाच्या दिवशी राजन साळवींच्या घरावर अँटी करप्शनची रेड झाली. आता रोहित पवारांच्या घरावर त्यांना नोटीस देण्यात आली. आणि मला वाटतं की भाजप आपल्या कालखंडामध्ये अधिकाधिक ईडीचा, इन्कम टॅक्सचा, अँटी करप्शनचा वगैरे हा वापर करून एक वातावरण निर्मिती तयार करतं एक दहशतीचं. म्हणजे तुम्ही आमच्या विरुद्ध बोललात की तुमच्या विरुद्ध हे शस्त्र आम्ही उगारू शकतो, ही जाणीव ते कर करून देण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे.
किशोर पेडणेकरांना
दाखल केला या ठिकाणी. त्यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी स्मित हास्य करून निघून गेले भाऊ.
काहीच बोलले नाही.
गिरीश भाऊ हास्यवदनी आहे, ते नेहमीच असे स्मितहास्य करत राहतात, वेगवेगळ्या दिशेने पाहत. त्यामुळे त्यांनी जे स्मितहास्य केलं त्याचं मला फारसं आश्चर्य वाटलं नाही.
आणि त्याच्यात असं म्हटलं आहे की अजित पवार हे धोकेबाज आहेत असं म्हटलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये.
हे बघा, ज्यावेळेस शरद पवार साहेबांना सोडून माननीय अजितदादा दुसऱ्या पक्षामध्ये गेले, आयुष्यभर ज्या मान शरद पवार साहेबांनी त्यांना राजकारणामध्ये सांभाळलं, वरच्या पदापर्यंत आणलं, बोट धरून त्यांना राजकारणातले सगळे डावपेच शिकवलेत, तेच आता त्यांना सोडून जर दुसरीकडे जात असतील तर मग याच्यापेक्षा दुसरं काय ट्विटरवर करणार आहेत?
बरोबर, जरांगे पाटला त्यांची पण चौकशी केली जाणार आहे.
नाही, किशोरी पेडणेकरांना आधीही ईडीच्या संदर्भामध्ये बोलावणं आलं होतं. महानगरपालिकेमध्ये काही गैरव्यवहार झाला, भ्रष्टाचार झाला, या संदर्भातली माहिती विचारण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं. आणि मग मगाशी सांगितलं, सगळ्या ठिकाणी काही ना काही अनियमितता आहे, काही ना काही गैरप्रकार आहे. पण ही अनियमितता का फक्त विरोधी पक्षांच्या संस्थांमध्ये आहेत का, किंवा ज्या ठिकाणी विरोधी पक्ष सत्तेमध्ये आहेत त्याच ठिकाणी आहे का? सत्ताधारी पक्षाचे लोक ज्या ठिकाणी आहेत तिथले एकाही आमदारावर, एकाही कार्यकर्त्यावर ईडीची कारवाई का होत नाही, हे लोकांना आता लक्षात यायला लागलेलं आहे. हेच माणसं अजितदादांसहित सगळे ज्यावेळेस भाजपच्या वळचणीला जातात त्यावेळेस ते स्वच्छ होतात. म्हणजे भाजपकडे एक प्रकारचं वॉशिंग मशीन आहे. म्हणजे आमच्याकडे या, त्या वॉशिंगमध्ये मश वॉशिंग मशीनमध्ये तुम्हाला घालू आणि मग तुम्ही स्वच्छ होऊन बाहेर पडा, पांढरे शुभ्र.
बरोबर. त्यांनी म्हटलं आहे की जे मंत्री उपोषण सोडायला आले होते ते का माझी फसवणूक करायला आले होते का? आता ते चार मंत्री कुठे गेले, असं त्यांनी सवाल उपस्थित केला आहे.
मागच्या महिन्यापासून किंवा त्याही आधीपासून मी मराठा आंदोलनावर भाष्य करत असताना हे सातत्यानं म्हणत आलेलो आहे की मराठा समाजाची दिशाभूल करताय. यांना या ठिकाणी संपूर्णतः ओबीसींना वगळून सगळ्या सोयऱ्यांसहित आरक्षण देणं शक्य नाही. गिरीश महाजन आणि अन्य मंत्री जे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जे लिहून दिलं त्याची अंमलबजावणी करावी अशी जरांगेची मागणी आहे. मग तुम्ही जर लिहून दिलं तर अंमलबजावणी करा, आणि आता पळ का काढतात? त्यामुळे आजचं सरकार छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन म्हणतं, आम्ही ओबीसींना वगळून ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला ओबीसीत आरक्षण देऊ, असं एका बाजूला म्हणतात. दुसऱ्या बाजूला म्हणतात ओबीसीमधल्या कुणब्यांना आम्ही आरक्षण देऊ. नेमकं काय करायचं ते करा, पण जो निर्णय आहे तो स्पष्टपणे बाहेर येऊ द्या त्यांना.